चोपडा तालुक्यातील शिरपूर ते चोपडा रोडवर गलंगी शिवारात पंच्याऐंशी उंट गोरक्षकांच्या मदतीने पकडण्यात आलेले आहे. सदर उंट कच्छ, भुज येथून मराठवाडा, विदर्भ, छत्तीसगड व झारखंड या राज्यामध्ये जाणार होते. सदरचे उंट हे मेंढपाळ यांचे आहेत असे आरोपींचे म्हणणे आहे. चार लोकांना ताब्यात घेण्यात आलेले आहे व प्राणी संरक्षण कायद्यानुसार कारवाई देखील करण्यात आलेली आहे. त्यांची किंमत सोळा लाख एकतीस हजार एवढी आहे. सदरचे उंट हे बायपास येथे असलेल्या गोशाळेमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. सदरचा तपास ए एस आय महाजन हे करीत आहे. याविषयी अधिक माहिती पोलीस रक्षक कावेरी कमलाकर यांनी दिली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र कोळी, चोपडा, जळगाव.
अठ्ठावीस बारा तेवीस रोजी शिरपूर चोपडा रस्त्यावर गलंगी शिवार हद्दीमध्ये गोरक्षकांच्या मदतीने पंच्याऐंशी उंट मालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. चौघा जणांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पंच्याऐंशी नर जातीचे उंट असून त्याची किंमत सोळा लाख एकतीस हजार आहे. प्राणी संरक्षण कायद्यानुसार कारवाई केलेली आहे. पुढील तपास ए एस आय महाजन करीत आहेत.